आज संपूर्ण जगाला भारतीय योग अभ्यासाचे महत्त्व समजले असून त्यानुसार दरवर्षी 21 जून हा जागतिक योग दिवस म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. आज शनिवार दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त श्री ज्योतिर्लिंग हायस्कूल वाडी रत्नागिरी या शाळेत जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माध्यमिक शिक्षक श्री विनोद मिटके सर यांनी विद्यार्थ्यांना योग अभ्यासाचे महत्त्व पटवून देताना सांगितले की योग शरीराला बळकट करतो, मन शांत करतो, एकाग्रता वाढते, अशा प्रकारचे अनेक फायदे योगा अभ्यासामुळे होतात हे सांगून त्यांनी विद्यार्थ्यांच्याकडून वेगवेगळे योग करून घेतले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वाडी रत्नागिरी येथील डॉक्टर शेनुलकर यांनी सुद्धा यावेळी योगाचे महत्त्व सांगितले की योग अभ्यास केल्यामुळे आपले शरीर निरोगी राहते, त्यामुळे शरीर जर निरोगी ठेवायचे असेल तर प्रत्येकाने दैनंदिन योग केला पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. या जागतिक योग दिनादिवशी श्री ज्योतिर्लिंग हायस्कूल वाडी रत्नागिरी येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.